किती ना उभा आहे, जागेवर उभा करू गाडी ड्रायव्हर काय
या यांना कुणाच्या भरोश्यावर सोडून चालला तुम्ही? हे सगळे जे आहेत आपले नागरिक, हे नागरिक कुणाला कुणाच्या भरोश्यावर सोडून चालला तुम्ही? इमर्जन्सी गाडी लावून
आणि समजा माझा पॅसेंजर गाडीतून पडला असता तर तुम्ही काय आला असता का मला सर्वांना?
कोण कसा कसा पडला असता मला सांगा बरं.
त्यांना विचारा काय केले, त्यांना पहिला विचारा.
मग गाडी थांबवून तुमचं काम आहे साईडला, ऐका का, तुमचं काम आहे यांची समजूत काढून मध्ये व्यवस्थित करून कंडक्टरची
पण ऐका ऐका, हा मी त्यांना तेच सांगत होतो, ऐका ना, ऐका तर त्यांना मी तेच ऐका, त्यांना मी काय सांगत होतो, तुम्हाला जे काय मेसेज द्यायचा ना तुम्ही जाऊन डेपोला द्या.
जबाबदारी आहे. अच्छा, म्हणजे
अरे पण तुम्ही गाडी
जे काय
इथं तुम्ही सोडणार आणि डेपोला हे लोक जायचे
थांबवायला पाहिजे की नाही? तुम्ही गाडी थांबवणार की नाही?
तरी ऐका, तरी पण त्यांनी मला उलट शब्द वापरल्यानंतर मला काय म्हणत, एक तर गाडी ट्रॅफिक मध्ये फुल दिवस काढलाय आम्ही,
ते का बघा,
अहो सर, हे
मनस्ताप होतो का नाही
त्यांचा
सगळे कामच करतात,
माणसाला, होतो का नाही माणसाला
मनस्ताप असतोच,
हे सगळे
त्रास?
बरोबर आहे, मनस्ताप
तरी यांचं बोलणं
कामावूनच आले, तुम्ही एकटेच नाही
नाही, यांचा
ऐकून
घरातले, हे दिवसभर कामं नाही करत.
मनस्ताप नाही का? दोन दोन तास ते उभा राहणार, दिवसभर दिवसभर काम करणार, दोन दोन तास उभा राहणार, तुमचा मनस्ताप यांनी सहन करायचा का?
हो बघा, पुढची गाडी ऐकाय का, पुढ दोन मिनिटं माझा ऐका, पुढची गाडी नाही थांब, ऐका ऐका ना, पण त्याचा राग तुम्ही माझ्या कशा दोन असू द्या ना नोकर, बघू ना मग काय ते
तुम्ही यांचे नोकर आहात हे लक्षात घ्या. हा, काय बघणार
नाही,
बघू ते काय.
इकडे ऐका,
यांना कुणाच्या भरोश्यावर सोडताय मग?
हा बोला.
हे जेव्हा काम करतात ना तेव्हा तुमचा पगार मिळतो.
आम्ही काम आम्ही नाही काम करत, आमच्या पण मेहनती भेटत ना आम्हाला.
मग ते कामाचं हे लोक काम करतात ना त्यावेळेस तुमचे पगार होतात, हे माहिती आहे की नाही तुम्हाला?
हा हो हो हो
हा, आकाशातून पैसे येतात तुमच्यासाठी. हा,
हा
लेडीज पुढून चढल्या तुम्हाला काय प्रॉब्लेम झाला?
तुम्ही आता गाडी काढणार आहात की नाही?
लेडीज पुढून चढल्या तुम्हाला काय प्रॉब्लेम
ते नाही ऐका
गाडी काढणार आहात
झाला?
ऐका,
की नाही?
पाठीमागून एवढ्या बायकांमधून बायका जाणार कशा पुरुषांमधून?
गाडी आता व्यवस्थित घेऊन जाणार आहेत.
जाणार आहे गाडी मी,
मग एवढा
गाडी नंबर घेत
फक्त मला हे लेडीज त्यांनी मला शब्द वापरलाय ना,
तुम्ही का काय कोणी शब्द वापरला
काय शब्द
त्यांना मी गाडीत घेणार,
तुम्हाला? काय शब्द वापरले?
वापरलाय?
त्यांना गाडीत घेणार नाही.
काय शब्द वापरले तुम्हाला?
काय शब्द वापरलाय त्यांचा?
त्यांना सांगा,
काय शब्द वापरला तुमचा?
त्यांना विचारा ना, काय विचारा विचारा त्यांना, सांगा त्यांना, विचारा ना, त्यांना विचारा, त्यांना विचारा.
बोला ना, काय वापरला सांगा ना तुम्ही. तुम्ही सांगा ना, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा ना काय शब्द वापरला. मग हे मग तुम्ही घेऊन जायची ना गाडी, त्यांनी चुकीचं तुम्ही पोलीस स्टेशनला घेऊन जायची गाडी.
पुढे पोलीस स्टेशनला घ्यायला हो, ह्यांनी मला एवढा त्रास दिला ना, इथून गाडी इथं येतो मला चार शब्द बोलून धावले मला ह्यांनी.
कोणी शिव्या दिल्या याला?
मला मला काय काय डोक्यावर बसवून नेणार आहे का, खांद्यावर बसवून नेणार आहे का?
थांबा एक मिनिट, थांबा एक मिनिट. तुम्हाला शिव्या दिल्या बोलताय ना, काय अपशब्द वापरले काय म्हणताय?
तेच सांगतोय मी, डोक्यावर ऐका ना, ऐका, तुमच्या डोक्यावर बसणार आहे का आम्ही, तुमच्या खांद्यावर बसणार आहे का आम्ही? मी त्यांना प्रेमानं सांगतोय, जे काय गाडी तुमच्या पुढे थांबली ना बरोबर, पुढची गाडी नाही थांबली तर त्याचा राग तुम्ही माझ्यावर का काढता?
राग नाही काढत, आले पॅसेंजर बसले, हाताला लागला.
बरं ऐका ना, रितसर कंप्लेंट तुम्हाला कुणाला अहो, पण एखादा पॅसेंजर समजा तो दरवाजाला जर टेकून उभा राहिला असता, मला तसा अलाव नाहीये, मला तो पुढच्या कुठलं अहो मनस्ताप होतो, त्रास होतोय नाही जीवाला, जीवाला त्रास होतोय की नाही?
अहो मग तुम्ही माणसं गाडी तुमचं काम नाहीये का? आता हे हे आलं तुम्हाला बाहेर पडायचं पळायचं, हे आलं आहे का तुम्हाला? हे आलं आहे का पळायचं? हे आलं आहे का? बोला ना.
अहो आला, त्यांना सांगतोय तरी काय ऐकत ना.
एवढ्या लेडीज लोकांना तुम्ही कुठे सोडता रस्त्यावर? ना हा पर्याय का? हा पर्याय का? हा पर्याय का?
काय सांगा, महिलेच्या हाताला लागलं, तुम्ही काहीतरी दरवाजा बंद केला नंतर,
बोला.
हा बरोबर ना, ऐका मला पुढच्या दरवाजा लावणार ना साहेब, ढकलून नाही दिला ना मी.
बरोबर ना? काय म्हणजे काय बरोबर काय उद्या तुम्ही ढकलून देणार तर बरोबर. हा, कोण ढकलून देणार? पहिले असं काही झालं असतं.
काय वाद
हा,
तो आता रिक्षाला माणसं
ए, इकडे ऐक.
नाव काय तुमचं?
काय नाव तुझं?
आनंद नामदेव जाधव.
आनंद. पूर्ण नाव सांग. आनंद नामदेव जाधव. ठीक आहे, काढतो उद्या बरोबर. बसचा नंबर पण घे. काही त्रास झाला ना मला फोन करा.
जाऊ दे, गाडी काढताय तर नका फोन करू. त्यांचा पण फोन.
एवढ्या गर्दी असते,
ऐका ना दोन मिनिटं माझा ऐका, अहो माझा ऐका ना दोन मिनिटं.
बायकांनी कसं यायचं एवढ्या माणसांमध्ये? दोन लेडीज कुठून चढल्या, तुम्हाला त्रास होतो?
पॅसेंजरला पण विचारला, गाडीला टच झाली असती म्हणून गाडी मी उभा.
काय गाडीला टच झालं तर मी तुम्हाला
ऐका ना, गाडी उभा.
तुमच्यापेक्षा जास्त बर्डन आहे ना त्यांना असतं,
नॉर्मल सांगतोय, नॉर्मल तुम्हाला सांगतोय.
अहो माझ्या टेन्शन किती
समजलं ना?
इकडे
दरवा- अहो
तुम्ही बसून गाडी
बसलेले असतात.
साहेब ऐका तरी, दरवाजाला माणूस लटकतोय, त्यांना सांभाळून न्यायचं माझं काम आहे की नाही मला
चालवताय फक्त.
मी काय बोलतोय तुम्हाला?
सांगा.
थोडी तरी
तुमच्या
अरे दोन लेडीज तुमच्या अंगावर कुठून चढल्या?
मराठी माणूस आहे, थोडी तरी.
दोन नाही, पाच जण चढल्या.
किती चढल्या? आचारा पाच जण चढल्या.
अहो पण चढलं आम्ही समजा.
त्या पाच जण एवढ्या घासत चढल्या माणसांना तुमच्या घरच्या बायका घासत गेल्या, चालणार का?
ऐका ना दोन, माझं काय ऐका दोन मिनिटं ऐका तरी. अहो असं थोडी आहे यार.
काय का असं थोडीच आहे.
जावा जावा जावा.
वा आता नॉर्मल ना गिनती करतोय वर्दीवर.